रामकृष्ण हरी मंडळी, सर्वांच्या चरणी दंडवत. कारण आनंद पखवाजाचा या चॅनलवरती आपण भरभरून प्रतिसाद प्रेम करत आहात, देत आहात, त्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून आभार आणि असाच आपला सपोर्ट मिळत राहो. <clears throat> नवीन कुणी जर हा व्हिडिओ पाहत असेल तर आवर्जून आनंद पखवाजाचा या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण महाराष्ट्रातील एक नंबरचं चॅनल हे आपलं ठरलेलं आहे. <clears throat> मृदंग विशारद मनोहर महाराज गीते, लोणारवाडी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड. तर या व्हिडिओमध्ये आपण हरिपाठ वाजवण्यासाठी लागणारा बोल जो आहे धागी नत्ता गे घेता, मुख्य बोल. तर या धागी नत्तामध्ये धागी नत्ता पुढे नाचायला लावणारे, डोलायला लावणारे, पाऊल खेळायला लावणारे बोल तर आपण वाजवू शकतोच, परंतु पूर्ण हरिपाठ सुरुवात ते शेवट सत्तावीसला सत्तावीस अभंग तुम्ही लग्गीवरती वाजवू शकता. फक्त लग्गीवरती पूर्ण हरिपाठ वाजवून काढू शकता. हे आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. आणि तुम्हाला ज्या लग्ग्या हाताला वाजवायला सोप्या जातात, एकदम सोप्या, त्याच लग्ग्या आपण या व्हिडिओमध्ये वाजवून हरिपाठ कसा वाजवायचा हे बघणार आहोत, शिकणार आहोत, माहिती घेणार आहोत. मेंबरशिप जॉईन करा. चॅनलच्या आपल्या सबस्क्राईब केलेलं बटन जे आहे तिथंच जॉईन बटन आहे. जॉईनमध्ये जॉईन बटनवर क्लिक करा, मेंबरशिप जॉईन करा. त्यामध्ये तुम्हाला वैयक्तिकरित्या स्पेशल तुमच्यासाठी व्हिडिओ अपलोड केला जाईल, तुम्हाला पाहिजे तो, आणि पकवाज ऑनलाईन क्लासप्रमाणे तो पकवाज तुम्हाला शिकायला सोपं जाईल एकदम कमी दरामध्ये. वैयक्तिक तुम्ही जर कुठे क्लास लावला तर फीस जास्त असते, तर इथं तुम्ही मेंबरशिप जर जॉईन केली तर तुम्हाला कमी शुल्कामध्ये ऑनलाईन क्लास तुम्हाला माहिती दिली जाईल. Thanks बटनद्वारे सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करू शकता तुमच्या सोयीच्छेनुसार. तर आपण व्हिडिओला उशीर न करता आपण व्हिडिओला सुरू करू. तर आपण धागिनाताला साहजिकरित्या आपण सहजच बघतो की धागिनाता बोल वाजवतो कसा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवूनिया, असा आपण रेग्युलर सरळ पद्धतीने हरिपाठ आपण वाजवतो. पण आता यामध्ये आपण धागिनाता बोल सुरुवातीला धरायचा आणि नंतर फक्त लग्ग्या वाजवायच्या. पूर्ण लग्ग्यावरती तुम्ही हरिपाठ वाजवू शकता. तो कसा तुम्हाला एक दोन अभंग म्हणतो आणि वाजवून दाखवतो, नंतर लग्ग्या कोणत्या वाजवायच्या हे आपण पाहू व्यवस्थितरित्या. हरी देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधियल्या हरिमुखे मना हरिमुखे म. आता धरला आपण हरिपाठ धागिनाता. आता लग्या सुरू करायच्या, ते शेवट लग्याच. सुनी संसारी जीवे वेगु करी शास्त्रू भारी बाह्य सदा ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुने द्वारकेचे राणे पांडवा घरी. हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याची गणना कोण करी, चहुवेदी जाण साही शास्त्री कारण अठराही पुराण हरी. मंथोनी नवनीता तैसे घे अनंता बाया व्यर्थ कथा सांडी मार्गो. आत्मजीव शिव समवाया तो दुर्गमान घाली मन ज्ञान देव पाट हरी हा वैकुंठ हरी दिसे. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. पूर्ण हरिपाठ सत्तावीसला सत्तावीस अभंग तुम्ही अशा लग्या वाजून पूर्ण वाजवू शकता. गुपकीवरती खुल्या बाजूवरती वाजवू शकता. सिस्टीम चांगली असेल तर हरिपाठ एवढा रंगेल एवढा सगळे खुश झाले पाहिजेत तुमच्या वादनावरती. फक्त लग्या वाजवायच्या, एकदम सोप्या सोप्या लग्या वाजवायच्या जे की तुम्हाला बसलेले आहेत. आणि जर तुम्हाला लग्या माहिती पाहिजेच असेल तर तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, त्या व्हिडिओ बघून घ्या. आप इथं आय बटनवरती सुद्धा तुम्हाला व्हिडिओ येतात, त्यावरती क्लिक केलं तरी तुम्ही त्या व्हिडिओपर्यंत पोहोचू शकता. दोन चार लग्या तुम्ही बसून घ्या, त्या लग्यांवरती तुम्ही हरिपाठ साहजिकरित्या उत्तम प्रकारे पूर्ण वाजवा. सुशिक्षित शिक्षण झाल्यासारखं दिग्गज मंडळींसारखं तुमचं वादन वाटू लागेल. फक्त लग्या वाजवा, धागिनाता फक्त सुरुवातीला धरा. मुख्य बोल धागिनाताच आहे, त्यामध्ये भरीवपणा गोडवा आणण्यासाठी वेगवेगळे बोल आपण लावू शकतो. अजून जर नवीन काही यामध्ये माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, नक्कीच त्यावरती आपण एक व्हिडिओ तयार करू. <clears throat> आणि thanks बटनद्वारे चॅनलला सपोर्ट करा, मेंबरशिप जॉईन करा. तुम्हाला ऑनलाईन क्लासचे व्हिडिओ तुम्हाला त्यामध्ये दिले जातील. आणि असाच नवीन एक बोल प्रकार घेऊन पुढील व्हिडिओमध्ये आपण सर्वांसाठी येऊ. तोपर्यंत काळजी घ्या, सुखी राहा, आनंदी राहा, समाधानी राहा. <clears throat> परवानगी द्या, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.